लय नाना पिलायला का ते.
अरे काय बापू, काय चाललंय?
काय नाही, निवांत बसलोय बघ.
अरे कुठं गेला तुझा पोरगा?
अरे माझा पोरगा शूटिंगला गेलाय, शूटिंगला.
शूटिंगला? अरे काय बोलतोय याला का? बाप इथं पिऊन पडतोय आणि पोराला लावलोय भिकारनाथ तिकडं शूटिंगचा.
ए, माझा पोरगा मोठा हिरो आहे, हिरो.
अरे द्याला का असला नाच सोडून? हा, ही आपली कामं नवाला का?
चल चल.
तुला लागलं प्यायचं व्यसन, पोराला लावलोय दुसरं व्यसन शूटिंगचं.
चल तू निघ.
द्याला का असला भिकारनाथ सोडून द्या. सुधरा सुधरा जरा सुधरा.
आयला हे काय सरपंच बसले?
पाड तू का काय?
यायला गाडी हिथनं तिथनं चांगली आली आणि सरपंचा पुढे पडती या.
इथंच बसलं.
काय का आताशी आलाय होय?
का उशीर झाला का?
मग काय तर.
होय, सॉरी बरं का सरपंच.
सरपंच झालं का अर्धा एकराला पाणी देऊन?
राहिलंय अजून भिजवायचं, भिजवून आलो की.
अहो सरपंच, सकाळ सकाळ नाट लागल्यामुळे काम पण नाही झाली.
ए, ती कशाला सांगतो त्यांना?
काय नाही, आपलं असंच.
मी आहे ना, माझे तुम्ही कार्यकर्ते, टाकी फुले. गाडी लागली ना तर गाडी घेऊन जा, नीट जा, नीट माघारी घेऊन येत जा.
बरं बरं.
ओके, चालतंय, चला.
अरे सरपंच कोण होणार?
चला. आप्पाच होणार.
अरे सरपंच कोण होणार?
आप्पाच होणार.
अरे सरपंच कोण होणार?
आप्पाच होणार.
अरे सरपंच कोण होणार?
आप्पाच होणार.
गाबड्याला सकाळी लय बोललो, कुठं गेला असेल काय माहित. अजून कसं याय नाही, काय खाल्लं पिल्लंय का नाही काय माहित. ए इजा, अरे कुठे गेलता?
कुठे जाणार आहे? सकाळी सकाळी नाट लावला, माझं एक पण काम झालं नाही.
अरे म्हणून म्हणतोय बाळा, ही नाच सोडून दे, कामाधंद्याचं बघ. अरे आपल्यासारख्या गरीबाचा हा धंदा नाही.
बापू, काम कुठलं जरी असलं ना, घरच्यांच्या सपोर्टशिवाय काहीच होत नाही.
आता त्याने तुला घेतलं नाही, त्याला माझा काय दोष? चल दोन घास खाऊन घे, सकाळी उपाशी गेलता. चल चल चल, दोन घास खाऊन घे.
बरं ठीक आहे, मी जेवतो पण या काढ हो बापू.
आता काय?
तुम्हाला ऑडिशनला जाऊ देणार.
बर ठीक आहे, जात जा ऑडिशनला, पण दोन घास खाऊन घे.
चालतंय बापू, मला माहित आहे तू एकदम नारळासारखा आहे, वरनं कडक आणि आतनं नरम, एकदम गोड.
अरे पोरा, तुला बाप नाही समजायचा. अरे मी जिताय तोपर्यंत तुझं चांगलं झालेलं मला बघायचंय म्हणून म्हणतोय. आणि लग्नासाठी तुला कोणी पोरगी पण द्यायना, म्हणतात त्या सिनेमावाल्याला पोरगी द्यायची नाही.
बापू एकदा एकदा मला हिरो होऊन दिलं, त्या अर्चना तुझी सून करतो का नाही बघ.
कशाला इंग्लिशमध्ये बोलाल,
इंग्लिशमध्ये सांगितलेलं कळत नाही, मराठीत सांगू.
मराठीत सांगू? <laughs> चल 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 चल.
चल मला पण भूक लागली, चल चल दामानं सांडशील इथंच.
दादा कुठं होता सकाळपासनं? किती शोधलं तुला?
काय रे, काय काम होतं?
अरे तुझ्याकडनं तो बच्चन डायलॉग ऐकायचा होता.
कुठलं रे?
अरे तो नाही का तो ऐ
जब तक बैठने को कहा नहीं जाता शराफत से खड़े रहने. ये मंदिर है, तुम्हारे बाप का घर नहीं है.
आई शपथ, आत्ता शिक भारी वाटलं बघ दादा. काल तू भेटलं नाही ना म्हणून काहीतरी चुकल्यागतच वाटत होतो. कुठे गेल तर?
अरे काल एका पिक्चरच्या ऑडिशनला गेलो,
मग काय झालं?
नाही म्हणून सांगितलं, तरी नाही आवडलं आपल्याला.
हे भारी केलं दादा तू, एक ना एक दिवशी मोठा स्टार होशील. चल निघतो मी, बाय.
Bye bye.
Vijay, कुणाला फसवतोय तू, स्वतःला का दुसऱ्याला?
स्वतःलाच. अरे आपलं नशीब दलिंद्र आहे तर काय करणार आपण?
तो मनापासून प्रयत्न करतो ना, मग एक दिवस यश झक मारत मिळेल. अगर किसी चीज को सच्चे दिल से चाहो, उसे मिलाने के लिए पूरी कायनात ताकद लगा देती है.
अरे गपस तू. आपलं कसं झालंय माहित आहे का, आता फक्त आपण एकमेकांच्या मनाचं सांत्वन करू शकतो, बाकी काय नाही.
जाऊ दे, होईल काहीतरी, नको टेन्शन घेऊ.
काय होईल,
हे बघ, आपण मनापासून प्रयत्न करतो ना, यश एक दिवस मिळणारच.
कसं भेटणार? हा काय प्रयत्न करतोय आपण त्यासाठी? काल का टायमिंगवर जर गेलो असतो ना तर नक्कीच काहीतरी झालं असतं.
आता किती दिवस त्याच विषयावर बोलणार आहेस? कल जो हुआ सो हुआ, अब आगे का सोचेंगे.
क्या सोचेंगे खाक आगे क्या सोचेंगे, लेकिन का हिंदी झाडू.
अर्था फोन धर, बोल.
<laughs> मॅडमचा फोन.
हॅलो, विजय भक्ती बोलते.
हॅलो, हां बोला की मॅडम. हां
अरे काल मला जरा तुमचं जास्तच वाईट वाटलं. तू एक काम करतोस का, आमचे एक राजेश सर आहेत, त्यांना भेटतोस का उद्या येऊन? मी बोलले आहे तुमच्याविषयी त्यांच्याशी.
हो चालतंय की मॅडम, भेटतो की भेटतो. Thank you, thank you madam.
अरे त्यांचा एक नवीन प्रोजेक्ट येतोय, तर बघा तुम्हाला त्यात काय भेटतंय का.
हो हो चालतंय, भेटतो त्यांना. पण मॅडम तुम्ही का नाही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता तेवढा सेंड करा की.
हो, मी मॅसेज करते.
हो चालेल चालेल.
ओके बाय, तिघे पण जावा.
हो जातो, तिघं पण जातो. Thank you, thank you madam. लका रम्या, तू म्हणला ना तसंच झालं. अगर किसी चीज को सच्चे दिल से चाहे ना तो उसे जुला मिलाने में पूरी कायनात मिल जाती है.
पुरी काय नात लगा देते.
आईला काय डायलॉग तुझा असा अवघड असतो.
हा.
चला आता उद्याच तयार करावं लागेल. चल चल चला
चला.
चला.
लका नशिबानं लका. एवढी संधी आली आता नाही घालवत. कालच्यासारखं करायचं नाही आज, नाही तर मारीनच. हे सार्थ, तू म्हणजे डायरेक्टर बरं का, तुला एक ऑडिशन करून दाखवतो. हा
अरे नको तुझा तो एस साला एस साला बोरिंग डायलॉग, काहीतरी नवीन असलं तरी बोल.
ए बस मग तसंच. अय इकडे बरं झालं आला. रम्या किती वाजल्या रे?
6:30.
अमर किती वाजल्या?
6:30.
6:30. लाजा वाटतात का लाजा? 6:30. मला का येत नाही म्हणून विचारलं का तुम्हाला? अरे काय का किती वाजता बोलावलं आणि किती वाजता आलाय? हा 5 वाजता.
5 वाजता.
हे असलं तुमचं नेहमीच लागा असतं, टायमिंगवर येत जावा कधी पण.
अरे आईने काम सांगितलं होतं.
काय ना काम सांगितलं मग परत म्हणायचं रिजेक्ट झालं, हे झालं ते झालं. बरं ते जाऊन दे, उद्याच काय?
अरे उद्याचं काय, आपल्याकडे पैसे कुठं असतात? आपल्या नेहमीसारखं संत्याला हात करून जाऊ की.
मी पण ट्राय करतो. म्हाताऱ्याने गाडी दिली तर दिली.
आयला ह्यांच्या मेंदूत खरंच पाणी झालंय बरं का. अरे मी त्याच्यासाठी त्याच्याबद्दल नाही विचारत, गाडी हाय पैसे नाही मला माहिती आहे की.
मग
अरे संवादाचं काय केलं ऑडिशनचं?
अर
अरे अरे फुल तयारी. काय नाही, फुल तयारी.
फुल तयारी नक्की का?
हा.
हा.
बरं थांबा मी तुम्हाला करून दाखवतो. हा मग तुम्ही करून दाखवा. ए आता डायरेक्ट मी संवाद करतो. ती नाव नंबर काय म्हणत बसत नाही, ती बोर झालंय आपलं स्वतःलाच. हा <clears throat> direct संवाद. या चंदेरी दुनियावरती राज्य करण्याचं छोटंसं स्वप्न घेऊन आलो मी. मला माहिती आहे हे स्वप्न घरच्यांच्या सपोर्टशिवाय शक्य नाही. आणि घरची म्हणजे कोण हो? आई बाप म्हणजे माझा फेताडा बाप, हे दोन बावळाट मित्र आणि ते बारकं, एवढंच माझं कुटुंब. आणि ह्या कुटुंबाच्या जोरावरती ना रसिक मायबापांच्या मनावरती राज्य करण्याचं स्वप्न माझं आहे. पण मला आत्मविश्वास आहे, एक ना एक दिवस हे विजय या चंदेरी दुनियावरती राज्य करणार म्हणजे करणारच.
ए
ए एक नंबर.
ऐ
कडक कडक, लय
हो लय भारी झालं.
भारी ना?
भारी का.
Thank you thank you
उद्या तुझं सिलेक्शन फिक्स म्हणजे फिक्सच.
thank you. तुझं झालं ना?
अरे झालंय की
करून दाखव चल. काय काय
भारीच.
आता आहे का नाव बिव सांगणार नाही. राम राम मंडळी, अहो आमची ही, अहो राम राम मंडळी, अहो आमची, अहो राम राम मंडळी, राम राम, अहो आमची ती, अरे ते
अरे कायला का आमची ही ना आमची ती ना आमची ही, असला असतं ऑडिशन. पाठ करून ये नीट. त्या सरांनी रिजेक्ट करायच्या आधी मीच रिजेक्ट करतो. बस इथं. हे तुझं
हा माझं तयार आहे.
दाखव करून लाका आणि नीट करा.
आता मी पण आता डायलॉग करतो. मैत्रीचा विषय जर निघाला ना तरी मला मक्याची आठवण येते. खूप समजावलं त्याला, नाही ऐकलं त्याने. वेडा झाला होता ना तिच्या प्रेमात. तिच्यासाठी तो मित्र नाही विसरला. मित्रांचं सोडा हो, स्वतःच्या सख्या आईबापाला सुद्धा विसरला. भेटला होता महिन्यापूर्वी, माफीही मागत होता, पण मी नाही माफ केलं त्याला. राग होता ना मनात. पण काल त्याच्या मृत्यूची बातमी कळाली आणि काळजात धस्स झालं.
अरे भारी आमर्या, लय भारी बरं का.
ए लय भारी लागा,
एकच नंबर होतोय. हो तुला खरं सांग का, तुझं पाठांतर आता एक नंबर आहे, पण आता ना ते भावत भाव अजून एक नंबर होईल. तुझं पण सिलेक्शन 100% आहे. भारी बरं का, आवडलं आवडलं आहे का नाही? ए चला आता आपण काय करू, उद्याच तयार करू.
लय भारी.
म्हणजे कपडे बिपडे काय कराय नको, इथंच वेळ घालून काय फायदा आहे. हा चला ए चल चल, बघ आता सिलेक्ट होऊन दाखवतो का नाही बघ.
चला.